नमस्कार, आपण सर्वांचे Awadhut Research YouTube चॅनलवर आजचे पंचांग या भागात पुन्हा एकदा स्वागत. जे प्रथम हा व्हिडिओ पख बघत असतील त्यांनी कृपया Awadhut Research YouTube चॅनलला सबस्क्राईब करावे. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी मारो शिव पार्वतीप्रमाणे सदैव अशी बनून राहो. आज पंचांग म्हणजे काय, तर वार, तिथी, नक्षत्र, योग आणि करण या पाच मुख्य अंगांविषयी व इतर अनेक आवश्यक गोष्टींची माहिती पंचांगात दिली असते. तसेच सूर्योदय, सूर्यास्त व चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत माहिती दिलेली असते. शुभ वेळ ठरविण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी पंचांग एक मार्गदर्शक म्हणून काम करते. आज दिनांक दहा मे वीसशे चोवीस, दिन शुक्रवार, शक संवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून सहा मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून चार मिनिटांनी. चंद्रोदय सकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी तर चंद्रास्त रात्री नऊ वाजून सदोतीस मिनिटांनी. मास चैत्र, पक्ष शुक्ल, तिथी अक्षय तृतीया, आज तृतीया सकाळी अकरा मे दोन वाजून पन्नास मिनिटापर्यंत. नक्षत्र रोहिणी सकाळी दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंत. मृगशी मृगशिरा, त्यानंतर मृगशिरा नक्षत्र. योग अतिगंड दुपारी बारा वाजून सात मिनिटापर्यंत. करण तैतील सकाळी तीन वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत. गर सकाळी दोन वाजून पन्नास मिनिटं अकरा मे पर्यंत. चंद्रराशी वृषभ रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटापर्यंत, त्यानंतर मिथुन राशी, सूर्यराशी मेष, सूर्य नक्षत्र भरणी. शुभ समय ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून अडतीस मिनिटांनी ते पाच वाजून बावीस मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून नऊ मिनिटापासून ते एक वाजून एक मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त दोन वाजून पंचेचाळीस मिनिटापासून ते तीन वाजून सदतीस मिनिटापर्यंत. शुभ समय गोधुली मुहूर्त सकाळ संध्याकाळी सात वाजून तीन मिनिटापासून ते सात वाजून पंचवीस मिनिटापर्यंत. या वे वेळेमध्ये या वेळेमध्ये घरात झाडू पोछा करू नये व तसेच अन्न प्राशन करण्यास वर्ज्य असतो हा वेळ. अमृतकाल सकाळी सात वाजून चौवेचाळीस मिनिटापासून ते नऊ वाजून पंधरा मिनिटापर्यंत. अशुभ समय राहुकाल सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटापासून ते बारा वाजून पस्तीस मिनिटापर्यंत. या काळात कोणतेही शुभ कार्य करावयास हाती घेऊन घेतल्यास अडथळे येण्याची शक्यता. गुलिक काल सकाळी सात वाजून त्रेचाळीस मिनिटापासून ते नऊ वाजून वीस मिनिटापर्यंत. यमगंड दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटापासून ते पाच वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत. ऋतू ग्रीष्म, अयन उत्तरायण.
दिशाशूल पश्चिम, पश्चिम दिशेला जाणे शक्यतो टाळावे, गेल्यास कार्यात अडथळे येण्याची शक्यता. एवढे बोलून मी आजचा आजचे पंचांग हा व्हिडिओ येथेच थांबितो. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी कृपया लाईक करावा, शेअर करावा व तसेच जे नवे लोक असतील त्यांनी सबस्क्राईब माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.